मध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. <clears throat> निश्चितच जे शेवंती खत व्यवस्थापन आहे हे कशा पद्धतीमध्ये करणं गरजेचं आहे, काय करणं गरजेचं आहे, कुठलं कुठलं नियोजन या ठिकाणी देणं गरजेचं आहे, तर आज आपण या लाईव्ह सेशनमध्ये बघितलेलं आहे. निश्चितच कशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, शेड्यूल ठेवणं गरजेचं आहे. ते खत मात्रा व्यवस्थापन आपल्याला या ठिकाणी करत असताना जे NPK युक्त ज्या खताच्या ग्रेड असतील त्या देणं गरजेचं आहे. सगळं आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचासुद्धा लवकरच आपल्याला या ठिकाणी व्हिडिओ बघायला मिळणार आहे. चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी सरी म्हणजे रिकटिंग खत व्यवस्थापन नियोजन आपण या ठिकाणी स्पेशली आणि चांगल्या पद्धतीने बनवलं आहे. त्याचे रिझल्ट निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहेत. <clears throat> या पद्धतीमध्ये रिकटिंग खत व्यवस्थापन टाकलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ अपलोड हा केलेला आहे आपण. निश्चितच तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. ते चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी त्याचा फायदा आपल्याला निश्चितच 100% होईल. <clears throat> या ठिकाणी जे खत मात्रा व्यवस्थापन आहे ते केलं आहे आणि विशेषमध्ये हे जे मधील अंतर आहे ह्या मधील अंतरामध्ये आपण टाकलं आहे आणि पॉवर टिलर घातलं आहे. पॉवर टिलर घातल्यामुळे ती इकडं दोन्ही बाजूला खत मात्रा त्याची लागली गेलेली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये त्याचं नियोजन चांगल्या पण झाले. या ठिकाणी तुम्हाला खताचे दाणेसुद्धा दिसत आहेत, म्हणजे परिपूर्णपणे बेडपर्यंतसुद्धा चांगले दाणे आपल्याला पोहोचलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा तो आपल्याला न्यूट्रिशनचं दाण आहे. या ठिकाणी सुद्धा काही खताचे दाणे दिसत आहेत, म्हणजे व्यवस्थित सगळीकडं या ठिकाणी दाणे दाणे आपल्याला पसरलेले आहे. रूट झोन चांगल्या पद्धतीमध्ये याचा पसरलेला आहे, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला होणार आहे. जी दाखवणारी न्यूट्रिशन डेफिशियन्सी असेल, कुठं या ठिकाणी ग्रीनरी आहे, या ठिकाणी न्यूट्रिशन आहे, तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला जे खतमात्रा व्यवस्थापन आहे त्याचा फायदा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. तेच आपल्याला याचा 100% फायदा कशा पद्धतीने करता येईल तीच एक जी महत्त्वाची काळजी आहे ती आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो.
मस्तपैकी शेवंती खताचं नियोजन परिपूर्ण. Vikas Murumkar, good morning sirji, good morning. <clears throat> चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन आणि विशेष म्हणजे आता थंडी पण वाढायला लागलेली आहे. थंडीमध्ये बऱ्याचशा पिकांची वाढ, ग्रोथ, न्यूट्रिशनसुद्धा बराचसा फरक पडणार आहे. थंडी चांगल्या पद्धतीमध्ये आता वाढायला लागलेली आहे. कांदा पिकासाठी थंडी खूप सुंदर मस्त आहे, चांगलं आहे कांदा पिकासाठी थंडीचं शेड्यूल. अमोल सोनवणे, गाजर लागवड 10 दिवसानंतर करू का? <clears throat> गाजर लागवड करायची गरज नाही, गाजर टाकणी करा. हाताने टाकणी असेल साधारणपणे एकरी 1200 ते 1400 ग्रॅम, 1200 ते 1400 ग्रॅम एकरी बियाणं लागतं. वापरा बिनधास्तपणे, काहीच अडचण नाही. विकास मुरुमकर, झेंडूला पहिली अळवणी काय करू? ह्युमिक घ्या आणि बाविस्टिन घ्या <coughs> किंवा मेटलायजिकल वापरलं तरी चालेल. ह्युमिक, मेटलायजिकल हे दोन्ही काम करेल असं, म्हणजे मुळीसाठी काम करेल आणि बुरशीसाठी पण, ते वापरा. हो हो, तेच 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 करायचं आपल्याला. त्या पद्धतीमध्ये नियोजन करा, प्लॅनिंग करा <clears throat> आणि नियोजन ठेवा, त्याशिवाय आपल्याला फायदा होणार नाही.
थोडीशी थंडीमध्ये न्यूट्रिशन डेफिशियन्सी आपल्याला कमी दाखवेल किंवा अपटेकची प्रोसिजर असेल थोडीशी स्लो दाखवणार आहे, वाढ असेल, ग्रोथ आहे कमी प्रमाणात राहील, तर घाबरायचे कारण नाही. चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला प्लॅनिंग फुल नियोजन होईल. स्वरूप थोडा सर, हा शेवंतीचा प्लॉट होता काय? हो सरजी, शेवंतीचाच प्लॉट आहे. आपण रिकटिंग केला त्या ठिकाणी. रिकटिंग करून आपण एक खत नियोजन केलं आहे, खत मात्रा टाकून घेतली आहे आणि त्या पद्धतीमध्ये नियोजन केलं आहे. दत्तकृपा भुजल, 15 डिसेंबरला काकडी लागवड करायची आहे, कोणती व्हरायटी आहे? खूप सुंदर आणि चांगला प्रश्न. काकडी लागवड करताना सफेद वाणाची लागवड करा. सफेद शायनी असेल, <clears throat> नेत्राची आकांक्षा आहे, चेतना आहे, युनायटेड जेंटीची शिवलेखा आहे, त्यांचा वापर करा, ते चांगले राहतील. अभिजितमुळे टोक्यो 107 फ्लावर 60 दिवस झाले तरी पण चालू नाही. थोडंसं मागं पुढं होईल, <clears throat> थंडीमुळे थोडंसं मागं पुढं होईल. सल्फरचा वापर ठेवा, सल्फर आणि पोटॅश लावून धरा त्याला, म्हणजे पटकन येईल हातामध्ये. अभिजितमुळे अजून 10 दिवस घेईल. हो, 10 ते 15 दिवस घेणार ते अजून. तिला उष्णता पाहिजे, हीट पाहिजे. सल्फरचं ॲप्लिकेशन करा, पोटॅश द्या, पोटॅश किंवा PMS द्या, PMS ते आपल्याला चांगलं काम करेल, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने होईल. फ्लावर खूप थंडीच्या दिवसांमध्ये हार्वेस्टिंग पिरियड आपल्याला 5-10 दिवस जास्त घेणार. <clears throat> Ganesh जयवाल, कोणती शेवंत आहे? मेघना ऑरेंज आहे, मेघना ऑरेंज आहे. मेघना ऑरेंज आपण एक बार धरला होता, तो रिकटिंग केला आहे आणि काल खत मात्रा व्यवस्थापन करून घेतलं आहे. <clears throat> काल पुन्हा एकदा काल खत मात्रा टाकून घेतली आणि सरी चढून घेतली, बधी पॉवर टिलर घालून घेतला आहे. अभिजितमुळे स्प्रे कोणता घेऊ? स्प्रेची गरज नाही आहे, तुम्ही पहिल्यांदा खालून सल्फर जाऊ द्या, त्याच्यानंतर ना PMS द्या, एकरी 10 किलो PMS, त्याचा बराचसा फायदा पडेल तुम्हाला. थोडंसं कॉस्टिंग आहे पण रिझल्ट चांगले आहेत. PMS द्या. PMS, PMS, KMS नाही, PMS, PMS ठीक आहे. KMS जरी सोडलं तरी काही हरकत नाही. इथे सल्फरचं ॲप्लिकेशन करून घ्या, इथे सल्फरचं ॲप्लिकेशन करून घ्या, मग बराचसा फायदा पडून जाईल.
स्वरूप थोरात सर, करपा आला तर रिकटिंग करता येते का? हो, रिकटिंग करता येते, काहीच अडचण नाही. पण व्हरायटी कोणकोणत्या त्याच्यावरती अवलंबून आहे. आता ही मॅग्ना ऑरेंज होती, मॅग्ना ऑरेंजला रिकटिंग करता येते. जर व्हाईटमध्ये असेल तर व्हाईटला रिकटिंग नाही करता येत. करपा आला तर त्यावेळेला आपलं काय झालं, ॲक्च्युली 21 ते 25 दिवस कंटिन्यू पाऊस होता. पावसामुळे करपा जो आला तो कंट्रोल नाही झाला. शेवटी आपण महत्त्वाच्या मस्त स्प्रे केले पण ते शेवटी नाही कंट्रोल झाला. मग तो आणि बाजार पण डाऊन झाले, मग शेवटी रिकटिंग केला. मग रिकटिंग करून आता पुन्हा एकदा प्लॅनिंग आहे आपलं चांगल्या पद्धतीमध्ये करायचं. दीपक पाटील भाऊ, 15 दिवस झाले झेंडू लागवड करून, पण पाहिजे तशी उंची वाढ होत नाही. थोडंसं क्लायमेट थोडंसं थंड आहे, त्यामुळे उंची वाढ होणार नाही आहे. पण N20 असेल, मग नत्राचा वापर करा. तसं ॲक्च्युली नत्रा हवेमध्ये आहे, वातावरणामध्ये पण आहे, मग थोडंसं नत्राचा वापर करा, म्हणजे वाढ होईल. पण नुसती वाढ कामाची नाही, त्याला फुटवे पण झाले पाहिजे. म्हणजे समजा 1261 घ्या किंवा 06020 वापरा, त्याचं नियोजन प्लॅनिंग करा, ते तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. गणेश जयवाल, आता कोणती शेवंती लावावी? आत्ता शेवंती लावत असताना तुम्हाला पर्पल आहे, पर्पल एक लावू शकता तुम्ही, किंवा आपली सेंट व्हाईट पण असेल. पण थोडंसं का आत्ता थांबा, लगेच नका प्लॅनिंग करू. अजून पुढला एक महिना जाऊ द्या आणि मग प्लॅनिंग करा. थोडंसं प्लॅनिंग करून मग नियोजन करा, त्या पद्धतीमध्ये शेड्यूल ठेवा आपलं. स्वरूप थोडा शेवंतीचा प्लॉट नाही गेल्यावर त्याच्याच मल्चिंगवर शेवंती करता येते का?
नवीन लागवड करणार असाल तर मग खत मात्रा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता आपला जो ॲक्च्युली हा पहिला आहे त्याला रिकटिंग करून आपण आहे असंच ठेवलं आहे, पण खतं इकडून ह्या बेडच्या माध्यमातून खतं दिलेली आहेत. मग खतं देणं पण गरजेचं आहे. आपल्याला खतं टाकता आली पाहिजे. मल्चिंग असेल तर तुम्ही खतं कसे देणार? ड्रिपवरती तेवढी जेवढी ताकद पाहिजे तेवढी मिळत नाही, मग बेनिफिट मिळत नाही, उत्पन्न मिळत नाही, ते अडचण होते. तुम्ही जर नवीन करणार असाल, मल्चिंग काढून परत करणार असाल, मग काय अडचण नाही. त्याच प्लॉटवरती परत डबल शेवंती घेऊ शकता, काय अडचण नाही, पण मल्चिंग काढून. नवनाथ दाते, टोमॅटोची कोणती व्हरायटी लावावी आता? साहू करा, साहू. <clears throat> सिजंटाचे साहू आहे किंवा विरंग एक व्हरायटी आहे किंवा आर्डर सोडची गुरु एक व्हरायटी आहे, नवीन आहे, चांगली आहे, ती एक करू शकता. रामदास शिंदे साहेब नमस्ते. साहेब नमस्ते. नमस्ते. जय सद्गुरू. स्वरूप थोरात धन्यवाद. दीपक पाटील भाऊ, तुमच्या व्हिडिओमुळे झेंडूसाठी आम्हाला खूप फायदा झाला गेल्या सालपासून तरी पण झेंडूची ग्रोथ फुटव्यासाठी अजून खत व्यवस्थापन सांगा. धन्यवाद. ओके ओके ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. <clears throat> झेंडू दिवाळीला झेंडू चालू झाला आहे, सध्या कांडी करपाय, काय करा? टॅग मिनिस्टरचा स्प्रे करा शिंदे साहेब. टॅग मिनिस्टर आणि स्टेप्टोसायक्लिन एकत्र वापरा किंवा कासुबी घ्या, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील.
चालतंय मित्रांनो, ठीक आहे, काळजी घ्या. मूळ सड होऊ नये म्हणून काय उपाय करा? बुरशीनाशकाचा वापर करा. बुरशीनाशक आणि मायक्रोरायझा किंवा ह्युमिक असेल आलटून पलटून वापरत चला. रामदास शिंदे ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीमचा आहे. ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीमचं टॅग मिनिस्टर आहे आणि स्टेप्टोसायक्लिन किंवा कासुबी ते वापरा. मूळ सडलं नाही पाहिजे, मुळांना बुरशी नाही आले तर बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. चालतंय मित्रांनो, काळजी घ्या. धन्यवाद.